जालना जिल्ह्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात, जालन्यातलं पाणी दूषित असल्याचा धक्कादायक प्रकार आला समोर. प्रयोगशाळेत तपासण्यात आलेल्या पाण्यात अत्यंत घातक असे विषाणू आढळून आले. जालनेकरांनो, तुम्ही पाणी पित आहात का विष, असे म्हणण्याची आली वेळ. जालन्यात रासायनिक खतांच्या वापरामुळे अक्षरशः जमिनीतील पाणी बनते विष. एक हजार पाण्याच्या नमुन्यात चारशे दोन नमुने हे दूषित असल्याचे आढळून आले आहेत. तुम्ही विषारी पाणी तर पित नाहीत ना, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जालन्यासह जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये पाणी घातक बनत चाललंय. रासायनिक खतांच्या वापरामुळे अक्षरशः जमिनीतील पाणी बनते विष. जालन्यातील भूजल सर्वेक्षण विभागाच्या प्रयोगशाळेत तपासण्यात आलेल्या नमुन्यात पाण्यात पंचेचाळीस प्रमाणापेक्षा अधिक नायट्रेट आढळून आला आहे. गेल्या पाच महिन्यामध्ये तपासण्यात आलेल्या एक हजार पाण्याच्या नमुन्यामध्ये चारशे दोन नमुने हे दूषित असल्याचे आढळून आले आहेत. तर दोनशे अठरा पाण्याच्या नमुन्यामध्ये नायट्रेटचे प्रमाण आहे हे पंचेचाळीसपेक्षा जास्त असल्याचं समोर आलं आहे. तर एकशे आठ नमुन्यामध्ये कोलिफॉर्म बॅक्टेरिया, चार नमुन्यामध्ये ई कोलाय बॅक्टेरिया आणि एकोणचाळीस नमुन्यामध्ये मॅग्नेशियम, सोडियम, कॅल्शियम सारखे घटक आढळून आल्याने पिण्याचे पाणी दूषित असल्याचे आढळून आलं आहे. तर पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात शरीराला घातक असलेले रासायनिक घटक आढळून आल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचं समोर आलं आहे. विशेष म्हणजे प्रशासनाला एवढा सगळा प्रकार उघडकीस येऊनही काहीच सोयरसुतक नसल्याचा अनुभव अनेक गावातील ग्रामस्थांना येत आहे. एकंदरीत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतात वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खतांच्या औषधांचे घटक पाण्याच्या नमुन्यामध्ये आढळून येत असल्याने पाणीच विष बनतंय का, असा प्रश्न या पाण्याच्या नमुन्याच्या तपासणीमधून समोर येत आहे. त्यामुळे शेतात वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खताबरोबरच इतर रासायनिक घटकाच्या वापरावर प्रमाण ठरवणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाण्यात वाढणाऱ्या या रासायनिक घटकामुळे व वाढत्या बॅक्टेरियामुळे शरीराला लागणारं पाणीच विष बनतंय का, असं म्हणण्याची वेळ जिल्हावासियांवर आली आहे. जालना जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लोकांसाठी हे पाणी पिण्यायोग्य नसल्याचं या तपासणीतून समोर आलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ पाणी देणाऱ्या पेयजल जलजीवन मिशन अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या पाणी पुरवठा योजनावरही हा प्रश्न निर्माण होत आहे. अनेक गावांमध्ये लावण्यात आलेलं पाणी फिल्टर प्लांट ही अनेक दिवसापासून बंद असल्याने प्रशासनाच्या योजना ह्या फक्त लालफितीपुरत्याच आहेत का, असा प्रश्नही उपस्थित केला जात आहे.